कर्जत तालुक्यातून आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बावीस वर्षीय तरुणाने आपल्याच गावातील अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून तिच्यासोबत लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. मुलीसोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध करीत असतानाचे तिच्या न कळत मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करून तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याचा प्रकार घडला आहे. दरम्यान याबाबत पीडितेच्या कुटुंबाकडून नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपी तरुणाविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्जत तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खांडस येथे राहणारा आरोपी तरुण अक्षय दशरथ ऐनकर या तरुणाने पीडित सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर हा अत्याचार केला आहे. पीडित मुलीसोबत अक्षयने सुरुवातीला प्रेमाचे नाटक करीत तिला तुझे वय अठरा वर्षे पूर्ण झाले की आपण लग्न करू असे आमिष दाखवले होते. दरम्यान गेली दोन वर्षे पीडित तरुणीसोबत प्रेमाचे नाटक करीत असताना आरोपी अक्षय याने पीडित मुलीला मार्च दोन हजार तेवीस मध्ये आपल्या घरी तसेच शेजारील बंद घरात कोणीही नसताना सुरुवातीला भेटण्यासाठी बोलवले होते. अक्षय हा शारीरिक संबंधांसाठी पीडित मुलीला धमकावत तू माझ्यासोबत शरीर संबंध केले नाहीस तर तुझ्या आईवडिलांना मी ठार मारेन अशी धमकी देत होता. घाबरून गेलेल्या पीडितेसोबत बळजबरी करीत अक्षय याने अखेर सतत वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अत्याचार केले. आरोपी अक्षय याने आपल्या मोबाईलमध्ये पीडित मुलीच्या नकळत व्हिडिओ रेकॉर्ड देखील केल्याचे व सदर व्हिडिओ अक्षय याने आपल्या मोबाईलमधून सोशल मीडियावर व्हायरल केल्याचे समोर येताच पीडित मुलीच्या कुटुंबाकडून नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत अक्षय याच्या विरोधात तक्रार दाखल केली असून पीडित मुलीने आपली फसवणूक करीत आपल्यावर केलेल्या अत्याचाराची माहिती नेरळ पोलिसांना दिली. अक्षय ऐनकर याच्या विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड हे करीत आहेत. सदर गुन्ह्याप्रकरणी आरोपी अक्षय दशरथ ऐनकर याला नेरळ पोलिसांनी अटक केली आहे. अक्षय याने अन्य काही मुलींची देखील फसवणूक केल्याचे बोलले जात आहे. कर्जत तालुक्यात या घटनेनंतर खळबळ माजली असून तालुक्यात गेल्या काही महिन्यात अशा घटना सतत कानावर येत असल्याने कर्जत तालुक्यात बाल लैंगिक अत्याचाराबाबत जनजागृती करणे गरजेचे बनले असून यावर कठोर कारवाई देखील होणे तेवढेच महत्त्वाचे असल्याचे बोलले जात आहे. Janoday करिता गणेश पवार, कर्जत.